नाव विद्यानंद आवटी राहणार उमराणी तालुका जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल आहे. कोसा खिलार क्षेत्रातला सगळ्यात मोठा बैल आहे. जातीवंत कोसा खिलार आहे. पैदासाठी चांगला उपयोग होतोय. आणि जर आपण जर विचार केला बाबा आजकाल जर खिलारबद्दल वाढीसाठी जर विचार केला तर आपण जर इतर बैलांच्या तुलनेत जर विचार केला ना इतर बैलांचे जर वासर तीस चाळीस हजारला विकत असतील तर ह्या बैलचे वासर ऐंशी ते नऊ हजारला विकतात. ते पण दोन अडीच महिन्याचे कालवड विकतात. कालवड सांगतो मी तुम्हाला. जर कोण झालं तुमच्याकडून जर चांगले जर वासर पडले तर तुम्हाला त्यातल्या अजून दोन पटीने फायदा होऊ शकतो. लोक म्हणजे बाबा खिलारमध्ये पैसा नाही किंवा खिलारचा फायदा नाही खिलार दूध देत नाही. तुम्हाला जर दोन अडीच महिन्यामध्ये जर तुम्हाला दोन अडीच लाख रुपये फायदा होत असेल तर ते दूध ते दूध तरी घेऊन तुम्ही काय करणार आहे? चांगला बैल आहे चा- चा- चांगल्या जातीवर पैदास करून घेतलं तर शेतकऱ्याला चांगलं परवडेल.
आणि दुसरं अं, हे सांगा मला की अं, किती हाईट आहे आणि नाव काय आहे याचं?
ब्रीडिंगसाठी चालू आहे का हो?
ह्याचं सोन्या नाव आहे आणि ह्याचं हाईट साडेसहा फूट आहे आणि लांबी साडेनऊ फूट आहे.
बैलाचं बर
आणि ह्याचं फिटनेस तर तुम्ही बघितले ना असं वाटतं बा तुम्हाला हा रोज नाही म्हणलं तर दहा किलोमीटर रनिंग करत असं तुम्हाला वाटतंय. कारण शरीर एकदम एवढं जातीवंत असल्यामुळे फिटनेस एवढं आहे ना एक वेळेस मांडी वाटली पण त्याला पोटाचं कधी पोटाचं साईज कसं वाढणार नाही तो एकदम तर हरणासारखा शेपमध्येच राहणार.
बर आणि कुठं कुठं प्रदर्शनात कुठं कुठं गेले तुम्ही?
कुठं म्हणजे प्रदर्शनाला मी जतला गेलोय बिजापूरला गेलोय सोलापूरला गेलोय कराडला गेलोय इंदापूरला गेलोय इथं आलोय. जिथं जाईन तिथं लोकांचं एवढं मला असं कौतुक वाटतं ना की लोक मला मी एवढं लांब गेलो ना तर लोक आम्हाला लय व्हॅल्यू देतात. कारण हा सोन्यामुळं. हा सोन्या जर माझ्या घरी नसतं मला कोण ओळखलं नसतं. आम्ही घरात असं नोकरला असून पण तुम्ही हा बैलाला सांभाळतोय. मला जर एवढं जर नोकर असून आम्हाला वेळ मिळतंय तर सर्वसामान्य शेतकऱ्याला एक गाय पाळण्या एवढं वेळ नक्की असतंय. शेतकऱ्यांना विनंती आहे बाबा एक खिल्लार तुम्ही पाळायला पाहिजे.
आणि दुसरं अजून अं, बैलाबद्दल काय सांगू शकाल?
बैल म्हणजे कसं माहितीये का हा बैल लय मारत होता. एवढं मारायचं की म्हणजे आम्ही गाडीतनं उतरतो आणि त्याला चार दावे लावलो होतो. इथं दोन इथं दोन. कारण आम्हाला भीती वाटते की बाबा रात्री नाही का लोक असले की कुठं काय दु- आपल्याला तर नाही दुसरा काही करेल म्हणून. पण आम्ही रात्री दोन वाजता उतरू त्याला घरी येऊन. घरी आणलो फक्त एक महिना वडिलांच्या हाताखाली हा एवढा चांगला खेळला ना आता वडील विदाऊट आम्ही घरात त्याला कासच लावत नाही. हा खाऊन पिऊन निवांत असं शेळी कसं फिरतं तसं फिरत असतं. एवढं हो घरच्यांशी एवढं जुळलं आहे ना की ह्याच्याशिवाय आम्ही राहू शकत नाही आमच्याशिवाय हा राहू शकत नाही.
बर किती व- किती वर्षाचं आहे?
चार वर्षाचा बैल.
चार वर्ष. आणि किंमत अं, किती आहे काय?
किंमत अं, आम्ही तर सांगत नाही किंमत पण सोलापूरला गेलो होतो आम्ही. सोलापूर कृषी प्रदर्शनामध्ये लय लोक आले होते. जवळपास पन्नास पन्नास पंचावन्न अं, बैल आले होते. पण लोक जर मीडियामध्ये सांगितले की बाबा आमचा बैल चॅम्पियन झालेला नाहीये. पण माझ्याकडे प्रूफ आहे बाबा की आमचा बैल सो- अं, सोलापूरमध्ये यात्रेचं आकर्षण म्हणून ठरला होता. यात्रेचं आकर्षण ठरल्यामुळे ते चंद्रकांत आले. बैलाला चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत दादा म्हणजे चंद्रकांत पाटील. बर.
येऊन बैलाला हात मारले. आम्हाला आमचं पाडतो पडलं बाबा एवढं चांगलं बैल सांभाळायचं आमचं कौतुक पण केले त्यांनी. आणि वरून जाताना म्हणले जर एक्केचाळीस लाख रुपयाला मागणी झाली तुझं अजून अपेक्षा काय आहे का म्हणले. सर म्हणलं आपला घरचा सदस्य एक्केचाळीस लाख एक्केचाळीस कोटी रुपयाला तरी आम्ही बैल बैल देत नाही.
आणि अं, घरातलं बॅकग्राऊंड कसं काय तुमच्या त्याबद्दल
घरात म्हणजे माझे वडील आर्मी रिटायर आहेत आम्ही तिघं भाऊ.
बर
आणि अं, मोठा भाऊ आर्मीमध्ये मोठा भाऊ आय टी कंपनी त्याला दीड लाख रुपये पगार आहे.
बर.
आणि मी डॉक्टर आहे. आम्ही घरचं नाही म्हणजे महिन्याला आमचं पाच लाख रुपये इन्कम आहे. तरी पण आम्ही बैल सांभाळतो कारण आम्हाला हौस आहे.
बर.
तो पुण्याला असतो इथं बैलांना म्हणतो आपल्या सपोर्टसाठी म्हणजे नाही का एक भाऊ असले थोडंसं मदत होते म्हणून तो इथं आला. आम्ही इकडे आलो. ह्या सगळे वेळ काढतो आम्ही. एक जॉबला आम्ही अटेंड नाही होणार पण ह्याच्यासाठी आम्ही चोवीस तास अटेंड होणार.
बरं खाद्याचं कसं काय
खाद्य म्हणजे सहा प्रकारचं धान्य मिळून दळून आणतो. शेंगपंड असते कडेस तेल असते अंडे असते त्वचेला दूध असते.
बर
आणि वरनं जे आपण जे आम्ही जर दिवाळीला जरी काय बनवलं फळार वगैरे आम्ही देवाला काही नैवेद्य धरत नाही. आणि ह्याला नैवेद्य दाखवायचं ह्याचं पूजा करायचं ह्याला चारलं आम्हाला सगळे देव इथंच भेटतात. आम्ही कुठं कधी कुठं देवाला बिवाला काय जात नाही.
बर इथं कसं काय रिस्पॉन्स आहे इथं आता लोणंदमध्ये तुम्ही बैल हे केलं तर
नाही खूप चांगलं कमिटी आहे. आम्हाला वैरण सगळं सगळं त्यांचं करणं सुविधा आहे. वैरण पाणी सगळं आमचं जेवणा सगळं त्यांच्याकडे आहे सगळं.
बर कसं इथला अनुभव लोकां लोकांनी काय सांगितलं तुम्हाला इथल्या लोकांना काय काय म्हणणं आहे?
नाही खूप चांगलं. लोक म्हणजे एक असं आम्हाला प्राऊड फील होतो बाबा आपल्याकडे हा बैल आहे. लोकांना एवढा आवडतो ना बैल. शांत स्वभावाचा आहे लोकांना फोटो काढून येतात सगळ्यांना आनंद होतो बैल बघितल्यावर. लोक पण चांगले सपोर्ट करतात.
ते ही आता प्रदूषण आला त्यांना काय मिळत असेल ना?
हां. हां ते आमचं गाडी भाडं परत आमचं खाण्यापिण्याची सोय असते जवळांचं वैरण सोय असते. आणि सहकुशीनं आमचं जेवढं तिथं उन- उत्पन्न असते का नाही त्या दोन पटीने आणि पाच दिवसात हिशेब करून आम्हाला त्यांनी बक्षीस देऊन पाठवतात. कारण माझा तिकडे लॉस होतोय ना त्याच्या दोन पटीने आम्हाला हे कमिटीने देऊन पाठवतात. आम्ही कुठेही गेलो ना तर त्यांना ते सगळे हिशेब करून सर्वसामान्याला पण प्रॉब्लेम नाही माणसाला आमचं पण नुकसान होऊ नये त्यांनी असं आमचं नियोजन करून पाठवतात.
हा मग तेच म्हणतोय नाही तर एवढं तुम्ही तू माणसं हे गुतायचं आणि ते काय इतकं पाहिजे ना काय
हां. हां. हां नाही ते लोक चांगले आहेत कमिटीवाले ना एकदम चांगले आहेत. त्यांनी खूप चांगले आम्हाला मदत केली आहे.
हा ते तेच म्हणतोय ते महत्वाचं आहे हो.
उमराणी जत तालुका.